नमस्कार आपण पाहत आहात मराठवाडा लाईन पाहूया कंधार शहरातील कंधार शहरामध्ये नव्याने उभा राहिलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे पाहणी करण्यासाठी चिखलीकर यांचे खंदे समर्थक माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड आले असता यावेळी प्रतिनिधी ज्ञानेश्वर कांगणे यांनी साधला हे संपर्क पाहुयात क्षण काय कारण नाही आपला ह्या मतदारसंघातला सर्वात मोठा दवाखाना या ठिकाणी झालेला आहे आणि या नांदेड जिल्ह्याचे भागी जाते लोकप्रिय आमदार मान्य प्रताप चिखलीकर साहेब आणि त्यांची भेवले तत्कालीन आमदार आदरणीय आमदार शिंदे साहेब यांच्या कार्यकाळच्या दोघांच्या प्रयत्नाने हा इथं हॉस्पिटलची उभारणी झालेली आहे आणि चिखलीकर साहेबामुळं चिखलीकर साहेबाच्या कार्यकर्त्यामुळं ह्याच्या अगोदरच्या टर्मधे आदरणीय श्यामसुधर शिंदेसाहेब आमदार झाले आणि मग दोघांनी शिंदे साहेबांना आणि चिखलीकर साहेबांना प्रयत्न करून हा या ठिकाणी फार मोठं शंभर बेडचं हॉस्पिटल इथं या ठिकाणी आलेलं आहे आणि चिखलीकर साहेबांना जवळपास सत्तर बहात्तर पद पदाची या ठिकाणी या ठिकाणी निर्मिती केली आहे आणि काही दिवसातच चिखलीकर साहेबांच्या हस्ते या दवाखान्यात उद्घाटन होणार आहे त्या निमित्तानं आम्ही आता सगळे चिखलीकर साहेबांचे कार्यकर्ते बाबा आपल्या मतदारसंघामध्ये एवढा मोठा हॉस्पिटल झालंय भविष्यात इथल्या रुग्णाला इथल्या लोकांना इथं काहीतरी इतर ह्या रुग्णाला फायदा व्हावा इथल्या सुईसुविधा जे काही आहेत पाहण्यासाठी आम्ही सर्व टीम आलो होतो म्हणजे सिटी स्कॅन आहे का एमआरआय मशीन आहे का एक्स रे आहेत का ऑपरेशन थिएटर कसं आहे आयसी चे बीड कुणीकडे आहे असं सगळं आणि मग इथं कॅन्टीन सोय आहे का रुग्णासोबत नातेवर त्यांना राहण्यासाठी व्यवस्था आहे का ते पार्किंगला व्यवस्था आहे का मग सेंट्राल बाथरूम कुठे आहे नळ कुठं आहे पाणी कुठं आहे असं हे सगळं आता माहिती आम्ही घेण्यासाठी आलतो आज तुम्ही आपण जे पाहणी करण्याचं तरी पण आता एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला बघावं लागेल साहेबांचे आम्ही कार्यकर्ते सत्तेमध्ये आम्ही आहोत मी माझी स्वतःची सामाजिक संघटना आहे त्या संघटनेचा मी महाराष्ट्राचा आदेश आहे आणि जेव्हा इथं पाहण्यासाठी आम्ही आलोत ना किंवा नेमकं काय गुट्ठेदाराने तरी काम केलं आता तुम्हाला माहित आहे काही ठिकाणी काम केल्याच्या नंतर स्लॅब अर्ध्या म्हणजे आठ दिवसात गळाले तर असं काय होईल हे आपली सगळ्या लाडाची वास्तू आहे याला आपल्याला हिला आपलं जपायचं आहे पण या अगोदर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे त्याच्या पद्धतीची बैठक सुद्धा घेतली होती त्यांनी पाहणी केल्याच्या नंतर तुम्ही पाहणी करण्याची काय गरज आहे आणि तुम्हाला म्हणजे पाहणी करून काय म्हणजे अधिकार तुम्हाला कोणतं पद आहे पाहणी करण्यासाठी या अगोदर हे भाजपचे काही नेते आले बघून गेले आज तुम्ही येतात कोण आलं बघ खासदारांनी जर बघितलं तर ठीक आहे तुमचं म्हणजे काय कोण भाजप आलं होतं एकनाथ पवार एकनाथ पवार तुम्हाला माहित एकनाथ पवार काय पोस्ट आहे एकनाथ पवारची ऐकायला एकनाथ पवार कोण आहे एकनाथ पवार म्हणजे भाजपला नेता होऊ शकतो का तुम्ही कसं म्हणता नेता होतो तुम्ही राजकारण करता कशाला राजकारण मलाही सांगा ज्या काळा ना ज्या काळामध्ये सुंदर शिंदे साहेबाला आम्ही निवडून दिलं साहेबांनी निवडून दिलं त्या काळामध्ये त्या शिंदे साहेबासोबत एकनाथ पवार होते काय मग आता काल चिक काल चिखली तर सामाजिक विरोधामध्ये त्याने जेव्हा निवडणूक लढवली तर ते, ते काय महायुतीमध्ये होते काय ते महाविकास आघाडीवर होते ना ते निशेढ मशाल होती ना तेव्हा त्याची निशेढ तीन पैसे कोणती होती काय कमळ होतं काय राष्ट्रवादी काय घड्या होती काय काय शिवसेनेचा धडूच्यावर होता माझा तुमच्या ठीक आहे तुम्ही तसं बोला ऐका ना तुम्हाला माहिती मी तर तालुक्याचा उपसभापती आहे होतो माझी उपसभापती आणि माझी मला एक सामाजिक संघटना महाराष्ट्रभर जे काम करते त्या संघटना प्रांतर पवार आहे मी तुमच्या माध्यमातून मी सन्माननीय एकनाथ दादा पवारांना मी विनंती करतो की एकनाथ दादा पवारांना या तालुक्यातलं कोणतं पद नाही ते स्वयंघोषित नेते हात भाजपचे जरी नेते म्हणजे कशी नेते होऊ तो साहेब त्याने त्याने मला तर त्याला अशी सूचना विनंती वेगळं आहे त्यानं गावचा सरपंच व्हावा पहिल्यांदा सरपंच होऊन गावाचा विकास करावा माझी बघण्यासाठी आहेत ना एवढ्या इतक्या ह्याच्यावर चिखलीकड सांगा रात्री बारा वाजता लोकांना निवडून गेले साहेब आम्ही सगळे कार्यकर्ते इथं दगड दगड काढला तर चिखलीकर साहेबांचा कार्यकर्ते कोण एकनाथ पवार आले एक एकनाथ पवार हात काय सर एकनाथ पवार यांनी बघून गेलं म्हणून तुम्ही बघणार आम्ही चिखलीकर साहेब कार्यकर्ते हे आम्ही वास्तू उभं केली या शिंदे साहेबांना जर आम्ही निवडून गेलं नसतं ती वास्तू उभं राहिली नसती चार वर्ष ज्या शिंदे साहेब तुमच्या पासून आले होते त्यावेळेस शिंदे साहेबांच्या नावानं विरोधात पडणारे तुम्हीच लोक होता शिंदे साहेब पडले त्यानंतर आता तुम्ही एक उद्घाटन झालं त्यावेळेस शिंदे साहेबांना निवडून आम्ही दिले की नाही तुम्हाला आम्ही निवडून ना निवडून आम्ही निवडून शिंदे काही काम केलं नाही आता शिंदे साहेबांना ही वास्तू आणली चिखलीकर साहेबांना चिखलीकर साहेबांच्या आशीर्वादामुळं प्रयत्नामुळं साहेबाच्या कार्यकर्त्याच्या अफाट माहितीमुळं साहेब आमदार झाले मुली वास्तुर उभे झाली नाहीतर चिखलीकर साहेबांना प्रयत्न केले असते आणि चिखलीकर जर कोणता जर कार्यकर्ते फिरले नसते तर शिंदे साहेब आमदार झाले निर्माण झाली नसते कोणी निघालं कोणी त्याच्या नाव करतो दुसरी बार माझं म्हणजे काय करेल पाणीचा स्टंट नाही भाई पाणीचा स्टंट असा आहे येणाऱ्या काळामध्ये दादाच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरी गोष्ट मी तर राजेघर राजाचं नेतृत्व करतोय राजरत्न्स गायकवाडला माहित आहे मी आता मी परवाला सोळा तारखेला मी ह्याला तुझ्या कोल्हापूरला आहे आणि आरोग्यमंत्री जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत ना तिथं माझी पॉवरफुल संघटना आहे त्या माध्यमानं साहेबाची माझी आत जवळची समजा की बा इथं रुग्णाला काही सुविधा जर काही कमतरता असेल तर मी सोळा सप्टेंबरला मी स्वतः प्रकाश आंबेडकर साहेबांना आरोग्य मंत्र्याला मी जाऊन सांगणार आहे चिखलीकर साहेबांच्या माध्यमानं आणि आपल्याला हा जो दवाखाना हॉस्पिटल आहे हे आपल्या इथल्या गोरगरीब लोकांच्यासाठी हे आपल्या फायद्याचं आहे मग आता इथला कंडारा असेल लोहा असेल आजूबाजूचा पलीकडचा मुखेडा असेल तर आधीची आता नांदेडची परिस्थिती अशी झाली आपल्या जिल्ह्यामधली मी ते पाहिलं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जर डोकं जर दुखलं म्हणलं तर तो तिथला एमओ मेडिकल ऑफिसर विष्णूपूरला रेफर करतोय इथं काम करत नाही रुग्णालयाला फार बेजारी होती त्याच्यामुळे आम्ही आज बनवायचा जो उद्देश आहे की कि बा पूर्वते पार्किंगला कुठं काय गाड्या लावायचा हेलीपॅड कुठे काय होणार आहे का कुठल्या स्थळावर आले गुत्तेदारांशील काय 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 राहिले म्हणजे गुत्तेदार कोण आहे बाबा लवकर लवकर करा लाईटिंग कुठं आहे म्हणजे असं पाहण्यासाठी आम्ही आलो होतो रुग्णालय आहे त्या रुग्णालयाची काय अवस्था आहे सगळ्या उपलब्ध आहेत ना आता ते थोडा स्टॉप कमी आहे आता मी ते तू ना तिथं थोडा स्टॉप आहे इथं तुम्हाला सांगतो सत्तर ते बहात्तर पद ते चिखलीकर साहेबांनी इथं या ठिकाणी करून मान्य करून आणले ना तुम्ही की इलेक्शन घ्यायची पोर साहेबांना धाईस आणाव नाही दुसऱ्या पुढे काय करा आता आयत्या गोट्यावर राव गोट्या कशाला मारा याच्या आपण आता पाहणी केलं नेमकं काय कमतर दाटा आम्ही काय केलं आता मी काय एमबीबीएस एमडी नाही आम्ही इथे मला काय डॉक्टरचा कोर्स केला नाही इथं जे काही गुतेदार साहेब जे काय होते इथले जे काही इथले काय ते पोम साहेब अजून पाचशे जे काही इथं काही डॉक्टर लोक होते आम्ही त्यांना विचारलं तुम्हाला काय अपेक्षा आहे त्याच्यामुळे आम्ही माहिती घेतली आता काय काय ते लोक इथं कलर टाकावं लागते इथं असं असं आहे इथली वायरिंग केली पण ते मध्ये आम्ही गेलो तिथं बेड थोडस कमी व्यवस्था आहे इथं पाचच वसायला येतं दोन तीन प्रत्येक पहिल्या म्हटल्यावर दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर असे पाच पाच आयसी आहेत ऑपरेशन थिएटर मग ते आम्ही सांग ते सांगितलं ते डायलिसिसचा विषय आहे डायलिसिसला थोडीशी कमी जागा आहे आम्ही पूर्ण सगळी माहिती घेतली आणि ही माहिती आधीमुळे लोकल ते चिखलीकर साहेबांना आम्ही सांगू आणि याच्यामध्ये आम्ही काय सुधारणा करता साहेब सुधारणा करतील आता ते आता कसं बघा आता काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे अरे थोडस काही जे काही राहिले गो, काही गोष्टी तर ते आता पोलीकड लॉन आहे पार्किंग आहे पाणी ते धर्मशाळेचं काय राहिलेलं आहे आणि अजितदादाचा वेळ झाला की चिखलीकर साहेबच याच चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच या रुग्णालयाचं उद्घाटन होणार आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांच्या असते हा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आता कोण कोणपण आरोग्यमंत्री येतील पालकमंत्री येतील सगळे मालिकेमध्ये मानले अशोकराव चौदा साहेब येतील सगळे ऐका ना ते आहेत ऐका ना त्याच्याशी बोलणं झाले ते कॉन्ट्रॅक्टरच आहे नंतर त्या तारखे ज्या वेळेस शेवटचा आढावाही होईल ना ज्या काळामध्ये जेव्हा छोटा चिखली साहेब चिखलीकर साहेब येतील तेव्हा ते बैठक घेऊन सगळं घेऊन आता हे जे आहे आता आम्ही त्या सगळे फोन करून लागलेली त्याच्याबद्दल काय नाही आबा तुम्हाला मी काय आता मी असं बोलू नाही पण एकनाथ पवार जे आहेत ना ते माणूस सरकल आहे तुम्हाला सांगतो आता काल लोह्याच्या तहसीलदारांना कसं कसं बोललो तुम्हाला लक्षात यायला कसं म्हणजे तुम्हाला म्हणजे ठीक आहे जनतेनं तुम्हाला नाकारलं मी तुम्हाला ह्याच्या अगोदर तुम्हाला सांगलो होतो मराठा समाजाची लाट होती आरक्षणाच्या लोकांमध्ये राग होता त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो गावगावचे लोक आहे ना एकनाथ पवारच्या सोबत राहील आणि त्यावेळेस मी दावा केला एकनाथ पवार पाचशे माणस घेऊन चौकमध्ये यावा आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो नगरपालिका दोन्ही ताब्यामध्ये त्याला घेतून घेत की नाही मग त्याला दोन मधून दोन नाव द्या लोह्यामधून दोन नाव द्या मी असं तुम्हाला बोललो होतो आता, तो तो आता ते कोणत्या चिखलीकर साहेबांचा आता मला सांगा काय तहसीलदार किंवा ये एखादी एस डीओ त्या काय घरगडी राहतात काय हो एवढे मोठे पदार बसलेले माणसं ते आता काय त्या पेळीकर साहेबांना किती सेवा दिल्या ते माणूस काय झाले तुम्हाला सांगतो भयकले कर काही कराल मग अजून तुम्हाला सल्ला आहे आपला मतदार सण सोन्यासारखा पिवळा गरज आहे नंबर वन आपले माणसात आपले मारामारी होईना भांडण होईना काहीच होईना तुम्हाला जे कोणी म्हणलं की नाही हा त्याचा हा त्याचा घरसमज आहे हा कोणी लावून देते कोणी बी एकनाथ पवारला याय काहीचा अधिकार मिळेल त्याचा संबंध नाही काय नाही ने, आम्ही आले आम्हाला इंजिनिअरने डॉक्टरने सांगितलं की आम्ही चिखलीकर साहेबाला सांगता आणि जे लागत ते आम्ही घेऊ शकता इकडे पवार येऊन बघून गेला असं काही घेणं नाही पण डॉक्टर साहेब नसल्यामुळे हा त्यात कुठे फिरला कस हो कसं होणार असेल मी तुम्हाला काय म्हणलो शिंदे साहेबांना आम्ही